हरिओम. सद्गुरु ओम मालती आई की जय. व्रजभूमीतील भक्त कथामालेत तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. या कथामालेतली 35वी कथा आपण ऐकतोय श्री रामदास काठिया बाबा यांची. त्याचे 3 भाग आपण ऐकलेत, आता आपण चौथा भाग ऐकूया. आपण मागच्या भागाच्या शेवटी बघितलं की काठिया बाबा जसे शक्तिशाली आणि पराक्रमी महात्मा होते, तसे ते काही वेळा अत्यंत क्षमाशीलही होते. त्यांच्या आश्रमामध्ये एक पुष्करदास नावाचा स्वयंपाकी होता. तोही तसा साधू वेशातच असे, पण तो अतिशय धनलोभी होता. साधू वेश जरी असला तरी त्याच्या मनातून धनाचा लोभ गेलेला नव्हता. आपले काठिया बाबा हे अतिशय काटकसरीने आपला आश्रम चालवत असत, पण त्याच्यामागे भूमिका अशी असे की लोकांच्या दिलेल्या पैशावरती आपण हा आश्रम चालवतो, तर तो पैसा कुठेही व्यर्थ खर्च न झाला पाहिजे. पण हे त्या पुष्करदासला कुठलं कळायला? त्यांचा हा कवडी चुंबकपणा पाहून त्यांना, त्या पुष्करदासला असं वाटायचं की बाबांनी अशा काटकसरीने खूपशी माया जमा केली आहे आणि त्यांनी आपल्या आडबंधनामध्ये खूपशा अशर्फिया सोन्याच्या लपवून ठेवलेल्या आहेत. ते धन मिळवण्याच्या लोभाने त्याने बाबांची हत्या करण्याचे षडयंत्र रचलं. ते षडयंत्र 2 वेळा असफल झालं. खरं तर हे बाबांना माहिती होतं बरं का, परंतु तरीही ते त्याला काहीही बोलले नाहीत. शेवटी या पुष्करदासने 2 तोळा आर्सेनिक विष पोळीमध्ये मिसळून ती पोळी बाबांना खायला घातली. थोड्याच वेळात बाबांना फार त्रास होऊ लागला. ते जमिनीवरती गडबडा लोळू लागले. त्यांचं पोट फुगलं आणि ते इतकं फुगलं की आता त्या आडबंधन कचलं त्यांच्या पोटाला आणि त्याचा दबाव सहन होईना त्यांना, त्यांना श्वास घेता येईना. तेव्हा सर्व बाकीच्या सेवकांनी त्यांची परवानगी घेऊन तो आडबंध हा कापून टाकला. त्याच वेळेला इकडे कलकत्त्यामध्ये श्री विजयकृष्ण गोस्वामी हे जे होते, साधूच म्हणायचे त्यांना, तर त्यांना अंतर्दृष्टीने हा सगळा प्रकार कळला आणि त्यांनी ताबडतोब ताराकिशोर बाबू यांना सांगितलं की तुमच्या गुरुदेवांना कुणीतरी साधूने विष दिलेलं आहे. ताराकिशोर बाबू अक्षरशः पळत पळत वृंदावनात आले. तोपर्यंत अर्थात कलकत्त्यापासून तिथे पोचायचं वृंदावनमध्ये म्हणजे त्यांना थोडा तरी वेळ लागलेलाच असणार आहे.
त्या वेळापर्यंत बाबा त्या अवस्थेतनं थोडे बाहेर आलेले होते आणि त्यांचं औषध पाणी आणि पथ्य वगैरे चालू होतं. आता या दरम्यान पुष्करदासनीच आपल्या सद्गुरूंना विष दिलेलं आहे हे ताराकिशोर बाबू यांना कळालेलं होतं. पण आश्रमामध्ये येऊन पाहिल्यावरती ते चकितच झाले, कारण बाबा आपल्या अंथरुणावरती झोपलेले होते आणि हा पुष्करदासच त्यांच्या पथ्य पाण्याची, खाण्यापिण्याची व्यवस्था करत होता. ते पाहिल्यावरती ताराकिशोर बाबू अतिशय रागावले आणि ते एकदम मोठ्याने म्हणाले, बाबा, ह्या दुरात्म्याला या आश्रमातून दूर केलंच पाहिजे. पण काठिया बाबा अगदी शांतपणाने त्यांना समजावत म्हणाले, अरे बेटा, आता ह्याचा भ्रम गेलेला आहे. ह्याला वाटत होतं की मी माझ्या आडबंधनामध्ये खूपशा अशर्फिया जमा करून ठेवलेल्या आहेत आणि त्या मिळवण्याच्या लोभाने त्यांनी मला मारायचा प्रयत्न केला. पण आता आडबंधन तुटलंय, त्याला कळलंय की आडबंधनमध्ये काही अशर्फिया वगैरे नाही आहे, त्यामुळे भ्रम गेलाय त्याचा आता. पण हे सगळं जरी झालं तरी पुष्करदास आता मात्र स्वतः खाली मान घालून सर्वांच्या समोरून आश्रमामधून निघून गेला. काठिया बाबा लवकरच पूर्णपणे बरे झाले. त्यांच्यासारख्या शक्तिशाली महापुरुषाला ते आर्सेनिक विष म्हणजे जणू काय त्या कणकेमध्ये मिसळलेलं मीठच होतं. अशा प्रकारे योगशक्तीने त्यांनी आपल्या तब्येतीवर त्याचा काहीही परिणाम होऊ दिला नव्हता. अशा प्रकारच्या अनेक योगशक्तींचा लोकांना खूप वेळा अनुभव येत असे. आपला बाहेरच्या ज्या ह्या चमत्काराच्या गोष्टी असतात त्या सगळ्यांना दिसतात, पण अशा या योगविभूती संपन्न महापुरुषांच्या अंतरामध्ये भक्तीची जी एक प्रेमधारा वाहत असते किंवा त्यांचं जे भगवंतावरचं प्रेम असतं, ती जी गुप्त अमृतधारा निरंतर त्यांच्या अंतरात प्रवाहित होत असते, तिचा अंदाज घेणं की लागणं हे सामान्य माणसांसाठी अतिशय कठीण असतं. पण कधीकधी ती प्रेमधारा एखाद्या रूपाने जेव्हा बाहेर पडते त्यावेळेला लोक आश्चर्यचकित होतात. एकदा असं झालं की आश्रमातील राधाकृष्णांच्या मूर्तींना घेऊन वृंदावनामध्ये शोभायात्रा काढली गेलेली होती. त्या शोभायात्रेमध्ये अर्थातच ह्याच्यावरती बसून आपले काठिया बाबा पण चाललेले होते.
संतदास त्यांच्याजवळ बसलेले होते. अचानक त्यांना असं दिसलं की काठिया बाबांच्या संपूर्ण शरीरातून, रोमारोमातून एखादे झरा लागावं तसं घाम वाहत आहे. हे पाहिल्यावरती संतदासजी यांनी म्हणजेच ताराकिशोर बाबूंनी पंखा घेऊन त्यांना वारं घालायला सुरुवात केली. बाबा म्हणाले, बेटा, तुला जे वाटतंय की नाही तसं नाही आहे, ही गोष्ट वेगळी आहे. हा गरमीने येणारा घाम नाही आहे की तो पंख्यानी कमी होईल किंवा मला गरमीचा त्रास कमी होईल. हा एक प्रकारचा प्रेमज्वर आहे. आज मी ध्यानामध्ये श्री राधाजी यांच्या बाजूला असलेल्या व्रजगोपिकांसह त्यांचं प्रत्यक्ष दर्शन घेतलेलं आहे आणि त्या प्रेमामुळं माझ्या रोमारोमातून हे त्यांच्याबद्दलची जी प्रेमाची भावना आहे ती घामाच्या स्वरूपाने बाहेर पडत आहे. ते प्रेम माझ्या ह्या शरीराला सहन होत नाही आहे. असं आत्ताच होतंय असं नाही, असं काही वेळेला पूर्वी पण झालेलं आहे. एकदा तर हे एक महिनाभर सगळं चाललेलं होतं, पण त्यावेळेला प्रेमज्वर घामाच्या रूपातून बाहेर आला नाही, तर त्यावेळेला मला ताप चढलेला होता आणि माझं शरीर महिनाभर तव्यासारखं गरम होतं. काही वेळेला तर माझ्या शरीरातली प्रत्येक रोमावरचा केस उभा राहतो आणि जटाही अशा ताठ होतात. अशा प्रकारे राधाकृष्णावरचं त्यांच्या मनातलं प्रेम हे काही वेळेला बाहेरसुद्धा लोकांना दिसत असे. अशा प्रकारे काठिया बाबांचं हे कार्य चाललेलं होतं. आता बाबा वृद्ध झालेले होते आणि त्यांनी आता आपला अवतार समाप्त करायचं ठरवलेलं होतं. ती 1910 सालातली माघ महिन्यातली अष्टमी होती. मध्यरात्रीच्या सुमाराला बाबांनी आपला सेवक रामफल याला हाक मारली. बाबांची तब्येत अगदी उत्तम होती. बाबा अगदी स्वस्थ होते. त्यांनी रामफलला पाणी प्यायला मागितलं आणि पाणी पिऊन झाल्यावर ते म्हणाले, रामफल, हे घे बाबा, चला, तुझ्या हाताचं पाणी प्यायचं होतं तेही प्यायलो, आता तू जा झोप, आता आम्ही पण जातो. रामफलला आम्ही पण जातो या वाक्यातलं इंगित समजलंच नाही. तो बिचारा खरोखरीच गेला आणि झोपला. थोड्याच वेळामध्ये आणखीन दोन सेवकांची झोपमोड झाली.
ती झोपमोड त्यांच्या डोळ्यावर काही प्रकाशाची किरणं आल्यामुळं झालेली होती. ते दचकून उठले आणि पाहतात तो सगळं अंगण अत्यंत दिव्य अशा प्रकाशाने भरून गेलेलं होतं. ते ताबडतोब बाबांच्या खोलीकडे धावले. बाबा आपल्या आसनावरती निष्पंद भावाने बसलेले होते, परंतु श्वास प्रश्वास मात्र बंद होते. बाबांनी ह्या पार्थिव देहाचा अगदी सहजपणाने त्याग केलेला होता. ही बातमी अर्थातच सगळीकडे पसरली आणि 2 दिवसातच संतदासजी यांना ती बातमी कळली तेव्हा ते ताबडतोब वृंदावन येथे आले. सगळ्या आश्रमावर शोककळा पसरलेली होती. आश्रमातील गायी खात नव्हत्या आणि त्यांच्या डोळ्यातून निरंतर अश्रू वाहत होते. एवढंच नव्हे तर आश्रमातील श्रीकृष्णाच्या मूर्तीचा चेहरा अतिशय म्लान झालेला होता आणि श्री राधामातेच्या मूर्तीच्या डोळ्यातून तर टपटप गालावरती अश्रू ओघळत होते. हे पाहून संतदास बाबांना फार गहिवरून आलं. प्रथेनुसार 13व्या दिवशी बाबांचा भंडारा केला गेला आणि त्या दिवसापर्यंत म्हणजे 13 दिवस अगदी लगातार म्हणजे कायम राधाजींच्या नेत्रातून अश्रुधार प्रवाहित होत होती आणि दोन्हीही मूर्तींचं मुख अतिशय म्लान दिसत होतं. भंडारा झाल्यानंतर राधाजीच्या डोळ्यातील अश्रू बंद झाले आणि काही दिवसांनी हळूहळू दोन्ही मूर्तींच्या चेहऱ्यावरतीचा तो मलिन भाव निघून गेला. परंतु काही दिवस अखंड अश्रुधार वाहत असल्यामुळं राधेच्या मूर्तीचे नेत्र थोडेसे विरूप झाले आणि त्यामुळे ते पुन्हा बदलावे लागले. अशा प्रकारे आपल्या भक्तीच्या शक्तीने श्री रामदास काठिया बाबा ह्यांनी त्या परमेश्वराला मूर्तींमध्ये सगुण साकार होऊन मानवी भावनांचं प्रदर्शन करायला भाग पाडलेलं होतं. केवढीही अलौकिक भक्ती आणि कितीही प्रचंड शक्ती. हरिओम.